नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर नवरात्र उत्सव चालू होतोय आणि नवरात्र उत्सवामध्ये आपण देवीला घटी बसवतो. तर तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये आता काही रूढी परंपरा चालीरीती आहेत, पण ही जी काही माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे स्वामींना स्मरून सांगते, यातलं माझं काहीही मनाचं असं काही नाही, फक्त स्वामी केंद्राप्रमाणे कोणत्या गोष्टी आपण पाळायच्या आहेत, कोणत्या चुकीच्या रूढी परंपरा ज्या आहेत त्या आपण टाळायच्या आहेत, याबद्दलची अगदी सगळी डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजेच काय बघा, ज्यावेळी नवरात्री उत्सव आपण नवरात्री उत्सव साजरा का करतो त्याचंसुद्धा एक कथा आहे, ती कथा आपल्याला माहिती असावी. तर बघा, ज्यावेळी आपण देवीला घटी बसवतो म्हणजे प्रत्येकात काही काही लोकांच्या म्हणजे घरामध्ये देव म्हणजे घटी देवीचं घटी बसवत नाहीत, म्हणजे घट बसवत नाहीत, तर काही ठिकाणी बसवतात असं पण असतं, म्हणजे काही ठिकाणी बसवतच नाहीत, फक्त अखंड दिवा लावतात. तर तुमची ज जशी रूढी परंपरा अगदी पूर्वापार चालू आहे तशी तुम्ही चालू ठेवा. माझं असं म्हणणं नाही की मी सांगितलं तसंच करा किंवा स्वामींच्या केंद्राप्रमाणे आहे तसंच करा, पण बघा चुकीचं जे आहे ते टाळायचं आहे आपल्याला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत की नऊ दिवसामध्ये देवीला घटी बसवल्यानंतर आपण बाकीचे जे काही देव आहेत, देवी देवता आहेत, त्यांची रोजची देवपूजा करावी का, त्यांना हलवावे का, म्हणजे त्यांचं रोज त्यांची पूजा अर्चा हे सगळं करावं का, तर याबद्दलची अगदी सगळी डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ गेल्या वर्षी पण केला होता, पण यावेळी अनेक नवीन सबस्क्रायबर्स फॅमिली आपली जॉईन झालेली आहे. तर चला म्हटलं ही माहिती तुमच्यासोबत शेअर करू. तर मी प्रथमतः मी क्लिअर केलं, अजूनही सांगते की हे जे काही आहे ते स्वामी केंद्राप्रमाणे आणि परमपूज्य गुरुमाऊली जे काही आपल्याला मार्गदर्शन करतात त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते. पण शेअर केलं म्हणजे तुम्ही तसंच करा असं माझं म्हणणं नाही, माझं सर्वस्वी स्वतःचं मत आहे की मी सांगितलं म्हणून तुम्ही तसंच करावं असं नाही. तुमच्या ज्या काही रूढी रूढी परंपरा आहेत तशा तुम्ही केलं तरी चालेल. तर सगळ्यात पहिले बघा, ज्यावेळी आपण नवरात्र उत्सव चालू होतो त्यावेळी आपण पहिल्या दिवशी देवीचा टाक असेल किंवा म्हणजे देवीची मूर्ती असेल, देवीला घटी बसवतो. तर देवी घटी का बसते? नऊ दिवस देवीला देवीचा टाक असेल, देवीचं घटी असं म्हणजे हलवत का नाही देवीला, टाक असेल मूर्ती असेल, तर ह्या नऊ दिवसामध्ये देवी जी असते ती महिषासुराबरोबर, जो महिषासूर राक्षस आहे त्याच्याबरोबर तिचं युद्ध चालू असतं, म्हणून तिच्या या युद्धामध्ये आपण अडथळे आणायचे नसतात. म्हणून हे देवीला आपण हलवायचं नसतं किंवा देवीचा टाक आपण हलवायचा नसतो. म्हणून या नऊ दिवसामध्ये देवीला घटी बसवलेलं असतं, स्थिर बसवलेलं असतं. या नऊ दिवसामध्ये चुकूनही देवीचा टाक असेल की दे किंवा देवीची मूर्ती असेल ही आपल्याला हलवायची नसते. म्हणजे आई भगवतीचा, दुर्गा माताची किंवा तुमच्या कुलदेवीचा टाक असेल तर अजिबात हलवायची नसते. मग यामागचं कारण काय? आता काही ठिकाणी काय करतात की सगळेच देव घटी बसवतात. म्हणजे आता श्रीकृष्ण असतील, शंकर सॉरी शंकर महादेवांची पिंड असेल, स्वामींची मूर्ती असेल, अन्नपूर्णा देवी असेल, गणपती बाप्पा, सगळ्यांनाच दे सगळ्याच देवी देवतांना घटी बसवतात. पण खरंच सांगते, हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा, आपल्या केंद्रामध्ये परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनानुसार आणि पौराणिक कथेनुसार हे अशी काही माहिती आहे जी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, महिषासूर राक्षस आणि आपली आई भगवती यांच्यामध्ये युद्ध का झालं? तर बघा, महिषासूर नावाचा एक राक्षस होता. आता नवरात्र उत्सव पण का साजरा करतात त्याचं आपल्याला माहिती म्हणजे त्याची कथा माहीत असावी, जेणेकरून आपण इतरांना पण ती सांगू, इतरांच्यापर्यंत पर्यंत ती माहिती पोहोचेल. तर बघा, सगळ्यात पहिले ती आपण माहिती बघूया, म्हणजे ती कथा बघूया. तर महिषासूर नावाचा एक राक्षस होता, जे आपण आरतीमध्ये पण आपण त्याचं नाव घेतो. तर महिषासूर मर्दिनी आपण आपल्या देवीला म्हणतो. तर बघा, महिषासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने म्हणजे इतका प्रचंड म्हणजे दबदबा आपला ठेवला होता किंवा इतका उन्मत्त तो झाला होता, सगळीकडे आपलाच दबदबा राहावा राहावा सगळीकडे असं अवडंबर माजवलं होतं, जिथे तिथे म्हणजे असं वाईट कृत्य करायचं, हाणामारी किंवा बळी घ्यायचे, असं त्यानं एक उन्मत्त उच्छाद मांडला होता. आणि ह्या सगळ्या त्याच्या महिषासूर जो राक्षस होता त्याच्या ह्या सगळ्या त्याच्या या त्रासाला सगळे देवी देवता, इतके शूरवीर देवी देवतासुद्धा त्याला घाबरले होते किंवा कंटाळले होते. शेवटी सगळे देवी देवता ह्याच्या त्रासाला कंटाळून काय केलं की म्हणजे हा ऐकत नव्हता, कोणी सांगितलेलं ऐकत नव्हता, स्वतःचंच मनाचं खरं करायचा, ह्या सगळ्या राज्यावर आपलं म्हणजे दबदबा राहावा यासाठी तो वाईट कृत्य करायचा. आणि ह्याच त्याच्या सगळ्या त्रासाला सगळे देवी देवतासुद्धा घाबरले होते, कंटाळले होते. शेवटी कंटाळून त्रासून सगळे देवदेवता एकत्र आले आणि ब्रह्मा विष्णू महेश यांच्याकडे ते गेले आणि त्यांना या महिषासूर राक्षसाची क म्हणजे जे काही घडलं आहे ते सांगितलं. आता त्यांनासुद्धा ते अवगत होतंच, माहीत होतंच, पण सगळं सगळे देवीदेवता येऊन त्यांच्यासमोर त्यांचं मत मांडलं. शेवटी महिषासूर सॉरी ब्रह्मा विष्णू महेश जे होते त्यांनी चिडून ह्याचा काहीतरी अंत झाला पाहिजे, ह्याचा काहीतरी शेवट झाला पाहिजे, म्हणजे वाईट जे काही होतं आहे ते थांबलं पाहिजे. आता ह्याच्यावर उपाय कसा काढायचा, कारण तो कोणा म्हणजे जो महिषासूर राक्षस होता तो कोणालाच ऐकत नव्हता, किंवा त्याच्या शक्तीपुढे कोणाचीच शक्ती चालत नव्हती. शेवटी ब्रह्मा विष्णू महेश यांनी आपल्या तिन्ही ज्या तिघांच्या शक्ती एकत्र करून एक देवी निर्माण केली, तिला सगळे शस्त्र बहाल केले, तिला शक सगळ्या शक्ती बहाल केल्या आणि ती प्रकट केलेली देवी म्हणजे आपली दुर्गा माता, आपली आई भगवती. आणि तिला सांगण्यात आलं की तुला ह्या महिषासूर राक्षसाचा वध करायचा आहे. आणि ज्यावेळी तिनं मान्य केलं की ठीक आहे, मी ह्याचा मी याच्याशी युद्ध करेन आणि जिंकूनच परत येईन, त्या तिला ज्यावेळी म्हणजे सांगण्यात आलं, तिला ज्यावेळी म्हणजे काय म्हणतो ते ब्रह्मा विष्णू महेश यांनी तिच्यावर ते काम सोपवलं, त्यावेळी म्हणजे प्रथम नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून म्हणजे तर अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ह्या युद्धाला सुरुवात झाली ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत. तर ह्या नऊ दिवसामध्ये महा राक्षस म्हणजे महिषासूर राक्षस आणि दुर्गा माता किंवा आई भगवती यांच्यात युद्ध चालू होतं आणि ते युद्ध अखंड दिवस रात्र चोवीस तास चालू होतं. त्याच्यामुळे आणि शेवटच्या दिवशी महिषासूर राक्षसाचा आपल्या आई भगवतीने वध केला, ती जिंकून माघारी आली. आणि तिथून पुढे ही जी काही रूढी परंपरा चालू झालेली आहे की देवीला घटी बसवणे किंवा म्हणजे तिचं ह्या नऊ दिवसामध्ये तिला अजिबात त्रास न देणं, कारण या नऊ दिवसामध्ये ती त्या राक्षसासोबत युद्ध करत होती. आपल्या बाकीच्या म्हणजे बाकीचं राज्य आहे ते अबाधित राहावं, देवी देवता सुखरूप राहावेत यासाठी ती युद्ध करत होती. म्हणून या नऊ दिवसामध्ये बघा, या एवढ्या तुम्हाला कथेत बाकीचे देवी देवता कुठे दिसले का सांगा? गणपती बाप्पा कुठे दिसले का? किंवा अन्नपूर्णा देवी, बाकीचे सगळे देवी देवता हे बाजूला होते. फक्त युद्ध चालू होतं कुणाचं? आई भगवतीचं म्हणजे दुर्गा मातेचं आणि महिषासूर राक्षसाचं. त्याच्यामुळे या नऊ दिवसामध्ये आपल्याला फक्त देवीला घटी बसवायची असते, इतर देवी देवतांना आपल्याला घटी बसव म्हणजे बसवायचं नसतं. काही ठिकाणी काय करतात की सगळ्याच देवी देवतांना विड्याच्या पानावरती पहिल्या दिवशी घटी बसवतात, विड्याच्या पानावरती ठेवतात आणि नऊ दिवस त्यांच्याकडे बघत नाहीत किंवा नऊ दिवस त्यांना पूजा अर्चा काहीच नाही, फक्त रोज अखंड दिवा आपला तेवढा असतो, अगरबत्ती लावली जाते, बाकी त्यांना आंघोळ नाही, त्यांची पूजा नाही, काही नाही. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे, लक्षात घ्या. फक्त देवीपुरतं हे आपल्याला मर्यादित ठेवायचं आहे. देवीचा टाक असेल किंवा जो घट आपण बसवतो त्याला दुखवता कामा नये किंवा देवीचा टाक मूर्ती हे आपल्याला हलवायचं नाही आहे. बाकीचे देवी देवतांची रोजच्या रोज आपल्याला पूजा करायची आहे. अन्नपूर्णा असेल किंवा कोणतेही देव, बाकीच्या देवांची पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे. आता ताई आमच्या इथे परंपरा नाही, आम्ही सगळे बघा, मी असं म्हणत नाही की तुम्ही मी सांगितलंय किंवा तुम्ही तुमच्या रूढी परंपरा मोडून तुम्ही हे करा, पण जी काही योग्य माहिती आहे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती आणि जी आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी स्वामी केंद्राप्रमाणे जी काही माहिती मा माझ्यापर्यंत आली किंवा मला माहिती आहे तीच तुमच्यासोबत शेअर केली. शेवटी योग्य काय ते इतरांपर्यंत पोहोचवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ही जी काही माहिती आहे ती मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर केली. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अशा प्रकारे घट बसवत असाल तर अतिशय उत्तम. पण खरं सांगू का, काही चुकीच्या रूढी परंपरा आहेत त्या नक्कीच मोडल्या पाहिजेत, कारण आपण जर ह्या चु रूढी परंपरा चालू ठेवू तर आपल्या पुढची पिढीसुद्धा अशीच चालू ठेवणार, जे चुकीचं आहे तेच ते करत राहणार. त्याच्यामुळे आत्ता आपल्याला जर माहीत आहे ना तर आपणच ते म्हणजे चुकीचं आहे ते मोडायचं. आता काही जणांचं असं असेल की ताई माझ्या सासूबाई घरात आहेत, मग त्या सासूबाईंना हे पटत नाही. बघा, माझं असं काही म्हणणं नाही, तुमचं जसं चालू आहे, जसं तुम्ही पूर्वापार घटी देव बसवता तसं तुम्ही बसवू शकता, काही हरकत नाही. फक्त जे काही आहे ते तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं या नवरात्री उत्सवामध्ये आपल्या कुलदेवीसोबत स्वामींची सेवा देखील करत राहा. श्री स्वामी समर्थ.